Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता 8वीचे गणित शिकवत आहे आणि त्याच्यामधलं आपण तिसरं प्रकरण अभ्यासाला घेतलेलं आहे, ते आहे घातांक व घनमूळ. तर घातांक कसे असतात, घनमूळ कसं असतं याविषयी मी तुम्हाला सविस्तरपणे सूत्राच्या आधारे माहिती देत आहे. तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, निश्चित तुमच्या घनमूळ कसे असतात, घातांक कसा असतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर आपण काय करत असतो, कोणती एक संख्या घेत असतो आणि ती पुन्हा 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 ती गुणिले म्हणून लिहितो. म्हणजेच उदाहरणार्थ आपण घेऊ 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. किती वेळा लिहिलं आपण? 1 2 3 4 आणि 5. आपण ही अशी जी ही गुणाकार स्वरूपातील संख्या लिहितो आपण. ही संख्या कशी लिहितो आपण? ही संख्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहितो, गुणाकाराच्या रूपात लिहितो. तर यालाच आपण थोडक्यात असं पण लिहू शकतो. थोडक्यात आपण या पद्धतीने लिहू शकतो की 2चा पाचवा घात. ही संख्या आपण कशी लिहू शकतो? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. ही संख्या आपण गुणाकाराच्या स्वरूपात लिहिलेली संख्या आपण 2चा पाचवा घात या पद्धतीनं लिहू शकतो. मग आता याच्यामध्ये 2चा पाचवा घात अशी लिहू शकतो. तर मग आता ही जे 2 आहेत, ह्या 2ला काय म्हणायचं? 2ला म्हणायचं पाया. 2 पाया म्हणावे. मग 5 काय आहे? हा 5 हा घातांक आहे, घातांक आहे. तर 2 पाया 5 हा घातांक, म्हणजेच 2 आपण 5 वेळा लिहिले म्हणजेच 2चा पाचवा घात. आता आपण काही घातांकाचे काय करू, नियम लक्षात घेऊ. काही घातांकाचे नियम, आणि या घातांकाच्या नियमाच्या आधारे आपण गणित आपण सोडू शकतो. हे आपण नियम जे आहेत तर हे नियम आपण पाठ करण्यापेक्षा समजून घेतलेले खूप महत्त्वाचे असतात.
तर मग बघा, पहिला जो नियम आहे तो असा आहे बघा, एम एचा एमवा घात, एचा एमवा घात गुणिले एनचा एमवा घात. असं जर समजा तुम्हाला हे जे सूत्र आहे तर या सूत्राच्या आधारे आपण हे सोडू शकतो. तर मग याचं काय होतं, याचं उत्तर काय येईल, असं येईल की ए एम अधिक अधिक एन. असं काय काढायचं असलं, काय काढायचं आपल्याला त्याच्यातलं, हे आपल्याला या सूत्राच्या आधारे आपण काय करू शकतो, असं उत्तर काढू शकतो. तर मग दोन संख्या दिलेल्या आहे समजा तुम्हाला. आता एखादी संख्या दिली समजा, उदाहरणार्थ तीनचा घात करा, किती घ्यायचा आपण आता तीनचा घात, तीनचा घात घेऊ 5 गुणिले तीनचा दुसरा घात. असं जर उदाहरण आलं तुम्हाला सोडवण्यासाठी तर तुम्ही या नियमामध्ये ठेवायचं. नियमामध्ये ठेवल्यास कसं ठेवणार तुम्ही आता, आता बघा, आता एम म्हणजेच किती, एम म्हणजेच इथं 5 सांगितलेत आणि इथं एन म्हणजेच किती सांगितलेत, 2 सांगितलेत. मग तुम्ही या पद्धतीनं असं सोडू शकता, तीनचा घातांक 5 अधिक 2 म्हणजेच तीनचा कितवा घात, तीनचा सातवा घात. याची आपण काय करायची असती, बेरीज करून घ्यायची असती, घातांका घातांकाची बेरीज. जर समजा पाया समान दिलेले आहेत आणि त्यांचे घातांक असे दिलेले आहेत तर त्यावेळेस काय करायचं, या घातांकाची बेरीज करून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला जे काही गणित सांगितलेले असतील तर हे तुम्हाला या सूत्राच्या आधारे तुम्ही सोडू शकता. आता दुसरं उदाहरण घ्या आणखी, 6चा सातवा घात गुणिले 6चा तिसरा घात. तर हे सुद्धा तुम्ही सोडू शकता. कसं सोडू शकता, तर 6, हे बघा एम हा 6चा सातवा घात म्हणजे एम आणि एचा एन घात म्हणजे 6चा तिसरा घात, म्हणून ही या दोन्हीची काय करायची आपल्याला बेरीज करायची घातांकाची. हा इथं गुणाकार दिलेला असल्यामुळं घातांका घातांकाची काय होती, बेरीज होऊन जाते. मग काय होईल, 6चा दहावा घात. आलं लक्षात? हे या सूत्राच्या आधारे आपण असे वेगवेगळे गणितं सोडू शकतो. आणखी एक उदाहरण देऊ तुम्हाला, 5चा सातवा, 5चा सहावा घात गुणिले 5चा दुसरा घात करा आता हे. तर हे कसं सोडविणार तुम्ही या सूत्राच्या आधारे, एमचा वर्ग एचा ए चा घात एम आणि गुणिले एचा घात एन.
5चा 6 अधिक 2 बरोबर 5चा 8वा घात. आता हे पहिलं सूत्र तुमच्या लक्षात आलेलं आहे. या सूत्राच्या आधारे आपण या पद्धतीनं हे उदाहरणं सोडू शकतो. आता आपण पुढचा नियम बघू. आता हा दुसरा नियम आहे बघा. एचा एमवा घात भागिले एचा एनवा घात. तर आता हे सूत्र दिलेलं आहे. तर असं जर सूत्र असेल तर त्यावेळेस काय करावं लागतं माहिती आहे का? तर त्यावेळेस असं करावं लागतं, एम या घातांका घातांकाची काय करावं लागते, वजाबाकी करावी लागते. भागाकार जर असेल, या दोन संख्येचा जर भागाकार असेल तर काय करावं लागतं आपल्याला, घातांका घातांकाची वजाबाकी करावी लागते. M minus N. तर हे या पद्धतीनं तुम्हाला ते आता हे सोडवावं लागेल. मग आता उदाहरणार्थ नंबर 1 उदाहरण घ्या. 7चा 5वा घात भागिले 7चा तिसरा घात. तर हे आता कसं सोडवणार तुम्ही? तर हे तुम्ही या पद्धतीने सोडवणार. 7 एम म्हणजे किती 5, एन म्हणजे किती 3, बरोबर. आता तुम्ही यांची वजाबाकी करून इथे लिहू शकता. आता 5मधून 3 गेले, खाली किती राहतात, खाली 2 राहतात, म्हणून 7चा दुसरा घात म्हणजे 7चा वर्ग इथं झाला. हे असं उदाहरण सोडवता येईल आपल्याला. आता दुसरं एक उदाहरण घेऊ आपण. 3चा 9वा घात भागिले 3चा तिसरा घात. आता हे सुद्धा त्याच पद्धतीनं सोडवायचं. 3चा 9वा घात उणे 3चा तिसरा घात बरोबर 3चा 6वा घात. हे काय आलं याचं उत्तर आलं. या पद्धतीनं तुम्हाला सर्व गणितं हे सोडवावे लागतात. तर हे सूत्र तुमच्या एकदा लक्षात आलं, हे सूत्र तुम्ही समजून घेतलं की तुम्ही या घातांकाच्या स्वरूपातले कुठलेही गणित तुम्ही सोडवू शकता. तिसरं उदाहरण घ्या. 11चा आठवा घात भागिले 11चा सातवा घात, 11चा तिसरा घात. तर हे सोडवा आता. तर हे कसं सोडवणार? याच पद्धतीने सोडवायचं. 11चा आठवा घात उणे 11चा तिसरा घात. आपण इथं उणे का केलं बरं? तर ह्या दोन्हीमधलं काय सांगितलेलं आहे? इथं भागाकार सांगितलेलं आहे. भागाकार असेल तर उणे, गुणाकार असेल तर बेरीज. घातांका घातांकाची बेरीज कधी होते? तर दोन संख्येचा गुणाकार असेल त्यावेळेस. मग इथं भागाकार असल्यामुळे इथं वजाबाकी झालेली आहे. मग 11, आता 8मधून 3 गेले, खाली राहिले 5. हे काय झालं आपलं उत्तर झालं. तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला हे जे नियम आहेत तर हे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि नियमाच्या आधारे तुम्हाला सर्वचे सर्व गणितं हे सोडवायचे आहेत. आता तिसरा नियम देतो तुम्हाला. आता दोन संख्या दिलेल्या आहेत त्यावेळेस. ए अधिक बी, ए अधिक ए गुणिले बी चा एम घात, हे तिसरं सूत्र आहे बघा. तर ह्या तिसऱ्या सूत्राच्या आधारे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे? गणितं सोडवायचे असतात. म्हणजेच ए गुणिले बी म्हणजे एचा एम घात आणि बीचा एम घात, हे याचं उत्तर येतं. तर हे याचं उदाहरण घ्या आता. 3चा चौथा घात आणि या कंसाचा पाचवा घात असं जर दिलेलं असेल तर त्यावेळेस काय करायचं? या घातांका घातांकाचा गुणाकार करायचा. 3 4 गुणिले 5 म्हणजे 3चा 5 चौक 20, 20वा घात. तर हे असं तुम्हाला हे उदाहरणं सोडवता आले पाहिजे. दुसरं उदाहरण घेऊ आपण. 4 4चा तिसरा घात आणि या कंसाचा पुन्हा सातवा घात. तर असं जर विचारलं तर या सूत्राच्या आधारे तुम्ही सोडू शकता की या घातांका घातांकाचा काय करावा लागतो आपल्याला? गुणाकार करावा लागतो. 3 7 21 म्हणजे 4चा 21वा घात.
7 त्रिक 21. तर ही तीन सूत्र जे आहेत, तर हे तीन सूत्र तुमच्या लक्षात आले असतील असं मी गृहीत धरतो. आणि या पद्धतीनं तुम्ही घातांकावरचे हे गणित सोडवायचे असतात. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, सर्वांना तुम्ही शेअर करा. आणि लाईक करण्यासाठी आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत, त्यामुळे तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. Thanks for watching.